प्रकार चार हे भक्तजनांचे, भिन्न भिन्न त्यांची कहाणी, वेगवेगळे भावतयांचे, वेगवेगळी निशाणी. आर्त भक्त हा असे जो पहिला, आपत्तीला घाबरतो, भीतीमुळे असा भक्त तो देवाची भक्ती करतो. अर्थार्थी हा दुजा भक्त, धनद्रव्याची करीतो आस, खास आपल्या स्वार्थासाठी भक्तीचा तो करी प्रयास. तिसरा भक्त असे जिज्ञासू, परी त्याला प्रभूची जाण, इच्छा केवळ असते त्याची, व्हावी मजला प्रभूची जाण. जाणून हरीला चौथा भक्त, करीत तसे त्याची भक्ती, श्रेष्ठ असे तो ज्ञानी भक्त, मुक्तीचे पद मिळवितो, मने हरदेव भक्त शोभतो आणि प्रभूला आवडतो. वास्तविक पाहता आपण समाजामध्ये पाहतो की देवाची भक्ती करणारे लोक कमी नाहीत. देवासाठी माणसं भरपूर काही अट्टहास करतात, देवानं सुखामध्ये समाना समाधानामध्ये ठेवावं. आणि आपण पाहतो की समाजामध्ये देवासाठी एवढा अट्टहास केला जातो, परमेश्वरानं सुखी ठेवावं म्हणून कोण उपास करतं, कोण व्रत करतं, एवढं सगळं काही साधनं, भरपूर साधनं माणूस करतो देवासाठी. उपास, तपास, व्रत, वैकल्य, पूजा, ध्यान, होम, हवन, एवढं सगळं फक्त परमेश्वरासाठी करतो का? तर माणसाच्या मनामध्ये एक जिज्ञासा असते की हे केल्याच्या नंतर मला देव सुखामध्ये ठेवल, देव मला समाधानी ठेवल, कोणतंही माझ्यावर संकट येणार नाही. एक मनामध्ये काहीतरी आस घेऊन हा भक्त देवाकडे जातो की देवा माझे हे काम होऊन दे. काही भक्त असे असतात की देवाची भक्ती भीतीपोटी करतात की देवानं कोणतंही संकट माझ्यावरती आणू नये. आणि काही भक्त असे असतात की मनामध्ये अपेक्षा असती की मला भगवंताला पाहायचंय, मला देवाला पाहायचंय, पण जीवनामध्ये समर्थ सद्गुरूचं आगमन नसतं, जीवनामध्ये ब्रह्मज्ञान नसतं, त्यामुळं त्यांना खऱ्या ईश्वराची प्राप्ती नसते, त्यांना खऱ्या देवाची ओळख नसते. की सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराजांनी चार भक्तांचे प्रकार सांगितले, आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. आणि संपूर्ण ग्रंथांमध्ये चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, उपनिषद असतील, या सर्व ग्रंथांमध्ये सांगितलं की भक्तांचे हे चार प्रकार आहेत, आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. हे चार भक्त. पहिला भक्त काय करतो तर भीतीपोटी भक्ती देवाची करतो. अर्थार्थी हा दुजा भक्त. अर्थभक्त हा असे जो पहिला आपत्तीला घाबरतो, भीतीमुळे असा भक्त तो देवाची भक्ती करतो.
आर्तार्थी हा दुजा भक्त धनद्रव्याची करीतो आस, खास आपुल्या स्वार्थासाठी भक्तीचा तो करी प्रयास. काहीतरी मिळावं म्हणून देवाकडे जातो, काहीतरी प्राप्त व्हावं, मला देवानं माझं हे काम करावं, त्यामुळं काही लोक देवाकडे जातात. तिसरा भक्त असे जिज्ञासू, परी त्याला प्रभूची जाण, इच्छा केवळ असते त्याची व्हावी मजला प्रभूची जाण. की तिसरा भक्त सांगितलं हा जिज्ञासू आहे, पण त्याला परमेश्वराची ओळख नाही. आणि श्रेष्ठ भक्त कोणता असल तर तो ज्ञानी आहे, तो ब्रह्मज्ञानी आहे, जे की आज वर्तमान युगाला आपल्या सर्वांना सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज यांनी जे दिव्य ज्ञान दिलेलं आहे, जे आपल्याला ब्रह्मज्ञान दिलेलं आहे ना, हा आज ते या धर्तीवरती श्रेष्ठ आहेत, ज्यांना परमेश्वराची प्राप्ती आहे, ज्यांनी देवाला पाहिलं आहे. आणि कित्येक साधू संतांनी हेच सांगितलंय की देवाला पाहता येतं, देव दिसतो ज्ञान दृष्टीने. आणि मग तोच भक्त श्रेष्ठ आहे की ज्याला भगवंताची ओळख आहे. ज्ञानेश्वर महाराज देखील समजवतात की चौथियाच्या ठाई, म्हणजे चौथा भक्ताचं वर्णन करत असताना ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानी भक्ताचं वर्णन करत असताना की ज्ञानियाच्या ठाई काहीच करणे नाही, म्हणून ही भक्त एकोप आहे ज्ञानी आजो. की तो भक्त श्रेष्ठ आहे ज्याला भगवंताची ओळख आहे. श्रेष्ठ असे तो ज्ञानी भक्त मुक्तीचे पद मिळवितो, मने हरदेव भक्त शोभतो आणि प्रभूला आवडतो. की चौथाच भक्त फक्त भगवंताला आवडत असतो. नाहीतर पाहतो की जो तो आपापल्या सुखसोयीनुसार, आपापल्या संकल्पानुसार, कल्पनेनुसार देवाची भक्ती करतात, पण ती भगवंताला मान्य नाही. ग्रंथशास्त्रांना आपण मानतो ना, मग त्या ग्रंथशास्त्रांमध्ये सांगितलं, ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, समस्त साधू संतांनी, गुरुपीर पैगंबरांनी हेच सांगितलेलं आहे की परमेश्वराचं जोपर्यंत ज्ञान होत नाही, जोपर्यंत ब्रह्मज्ञान प्राप्त होत नाही, तोपर्यंत भक्तीला सुरुवात होत नाही. आणि आज वर्तमान युगाला सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज तेच तर महान कार्य करत आहेत की ब्रह्मज्ञान देऊन प्रत्येकाला परमेश्वराची प्राप्ती करून देत आहेत. ब्रह्मज्ञानाद्वारेच भगवंताची ओळख होऊ शकते. आणि हे प्रत्येक युगाला साधू संतांनी केलेलं आहे की सद्गुरूला शरण जाऊन, कारण सांगतात सद्गुरूशी शरण जाय त्यासीच ब्रह्मप्राप्ती होय, न लगे अनेक उपाय धरी सद्गुरूचे पाय, सद्गुरु चरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. की आपोआप भगवंत भेटतो कधी, ज्यावेळेस सद्गुरूच्या चरणावरती आपण समर्पित भावनेनं एक श्रद्धेचा नमस्कार करेल. तर गरज आहे की शास्त्रा ग्रंथामध्ये सांगितल्यानुसार भगवंताचं जे स्वरूप आहे ते जाणण्याचं, आणि मी करतोय ही भक्ती योग्य आहे का, मी ज्या मार्गाने चाललोय ही भक्ती योग्य आहे का, ते स्वतःहून तपासण्याची गरज आहे. कारण आपण आयुष्यभर भक्ती करत देवाची करायचो, आयुष्यभर भगवंताची भक्ती करायचो, पण जी भक्ती भगवंताला मान्य आहे ती भक्ती करणं गरजेचं आहे. आणि त्या वाटेवरती आणण्यासाठी तर युगानुयुगे साधू संत प्रयास करतात, युगानुयुगे साधू संत अट्टहास करतात की दिशाहीन झालेल्या माणसाला कुठेतरी योग्य दिशेवरती आणण्याचं काम केलं जातं. किती समाजामध्ये लोक गुरफटलेत आपण बघतो, किती अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले आहेत, किती कर्मकांडाच्या आहारी गेलेले आहेत. आपण आज टीव्हीद्वारे पाहतो, पेपरला वाचतो, अनेक अशा गोष्टी आहेत की हे माणसाला शोभत नाहीत, असे कृत्य माणूस करतोय. कितीतरी कर्मकांडाच्या, कितीतरी अज्ञानाच्या आहारी माणूस गेलाय आणि स्वतःला देखील कळत नाही हो की तो करतोय काय. हे मान्य नाही साधू संतांना. परमेश्वराला पाहण्यासाठी हे शुद्ध अंतःकरण लागतं, शुद्ध भाव मनामध्ये लागतो. देव भावेचा भुकेला ऐसा दुष्काळ तयाला, की भगवंताला फक्त एक शुद्ध अंतःकरण लागतं. पण आज समाजामध्ये पाहायला जातं, पाहायला भेटतंय आपल्याला, कितीतरी लोक कितीतरी कर्मकांड आचरतात, कितीतरी अज्ञानामध्ये बुडत चाललेले आहेत. आणि म्हणून कुठेतरी ना साधू संतांच्या अभंगाकडे, साधू संतांच्या विचाराकडे लक्ष देण्याची गरज आहे. आणि जोपर्यंत आपण साधू संतांच्या विचारांकडे लक्ष देणार नाही ना, तोपर्यंत देवाविषयी आपल्याला काही समजणार नाही. प्रत्येक वेळेस साधू संतांनी हेच समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे की देवाला पाहून घ्या, देव दिसतो. चहुवेदी जाण साही शास्त्र ही कारण, अठराही पुराण हरीशी गाती, मंथोनिया नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्म जीव शिव सम, वाया तू दुर्गमन घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं की देव दिसतो, मग त्याला पाहण्याची गरज आहे. आणि जर त्याला पाहायचा असेल, जीवनामध्ये जर सुखी आणि समाधानी राहायचं असेल तर ब्रह्मज्ञानाशिवाय पर्याय नाही, ब्रह्मज्ञानाशिवाय उपायच नाही.
आणि ब्रह्मज्ञान घेतल्याच्या नंतर मग भक्तीला सुरुवात होते आणि ती ज्ञानदृष्टी प्राप्त झाल्यानंतर जे आपण भक्ती करतो भगवंताची, ती निस्वार्थ भावनेनं असतं, निष्काम भावनेनं असतं, की एक समर्पित भावनेनं आपण ती भगवंताची भक्ती करतो. ज्यावेळेस जीवनामध्ये ब्रह्मज्ञान येतं त्यावेळेस तो भक्त श्रेष्ठ ठरला जातो आणि त्या ब्रह्मज्ञानी भक्ताची ही भक्ती पूर्णत्वाला जाते. तर गरज आहे की सद्गुरूला शरण जाऊन ब्रह्मज्ञानाची प्राप्ती करणं आणि आल्या जन्माचं सार्थक करणं, तरच जीवनाचं कल्याण होणार आहे, तरच जीवनामध्ये सुख आणि शांती येणार आहे येणार आहे. जोपर्यंत आपण परमेश्वराविषयी जे अज्ञान आहे ते सांडत नाही आणि जे सार आहे असार सोडत नाही आणि सार आपण स्वीकारत नाही, तोपर्यंत जीवनामध्ये सुख आणि समाधान येणार नाही. तर गरज आहे आज सद्गुरूला शरण जाण्याची आणि या परमेश्वराची प्राप्ती करून घेण्याची.